आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ मळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत सध्या महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये जागा वाटपा संदर्भात प्रचंड ईर्ष्या सुरू आहे, संघर्ष सुरू आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही फुटण्याच्या मार्गावर आहेत. ते फुटणार का, नेमकं काय त्यांच्यात चाललंय आणि ते फुटले तर तिसरी आघाडी होणार का, तिसऱ्या आघाडीत कोण कोण असू शकतील, या संदर्भात आज आपण कोल्हापुरातील काही नामांकित पत्रकारांशी चर्चा करणार आहोत. आपण शेखर पाटील यांच्याशी बोलूया. समजा महायुती फुटली, महाविकास आघाडी फुटली तर छोट्या पक्षांना बळ मिळणार आहे काय, काय नेमकं होणार आहे?
खर तर दोन्ही पक्ष आता दोन्ही खर तर आघाड्या आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. कुणी आपल्या पक्षातून त्या ठिकाणी फुटून जाऊ नये, कुणी आपल्या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये, असं प्रत्येकाची भूमिका त्या ठिकाणी दिसते. मात्र छोट्या पक्षांची जेव्हा जागा वाटपासंदर्भातली चर्चा समोर येते तेव्हा मात्र त्यांचा सगळ्यांचा हात जो आहे तो आखुडताच त्या ठिकाणी दिसलेला आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा जर विचार केला तर त्यांनी 2 दिवसांपूर्वीच त्यांच्या महाविकास आघाडीमधल्या आम आदमी पार्टीनं चौथा सभा त्या ठिकाणी केलेला आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी देखील जाताना दिसते. खरं तर या छोट्या पक्षांची गेल्या अनेक दिवसांपासून हीच मागणी होती की जेव्हा महाविकास आघाडी किंवा महायुती होत असताना आपल्याला एक समाधानकारक जागा त्या ठिकाणी असाव्यात. मात्र जेव्हा जागा वाटपाची चर्चा चालू होते तेव्हा 1 किंवा 2 जागाच त्यांच्या वाट्याला जेव्हा या लागल्या तेव्हा त्यांनी आपली ताकद जी आहे ती दाखवण्याचा निर्णय घेतला आणि स्वतः सगळेजण जे आहेत ते बाहेर पडताना पाहायला मिळतात. ज्यामध्ये आता महाविकास आघाडीमध्ये तर 2 पक्ष बाहेर पडलेलेच आहेत, जे वंचित आणि आम आदमी पार्टी त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि काल देखील आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीने देखील एक भूमिका घेतलेली आहे. आम्ही 14 जागांची मागणी करत त्या ठिकाणी होतो, मात्र आमच्या वाट्याला 8 जागा देखील त्या ठिकाणी देत नाहीत आणि म्हणूनच आम्हाला आमची स्वतःची भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे आणि आज आम्ही त्या संदर्भातला निर्णय घेऊ असं देखील सांगितले. त्यामुळे निश्चितच राष्ट्रवादी छोट्या पक्षांचा जर विचार केला तर राष्ट्रवादी एक मोठा पक्ष त्या ठिकाणी, मात्र त्यांना देखील असं महाविकास आघाडीतनं बाहेर पडायची वेळ जी आहे ती आलेली आहे. त्यामुळे निश्चितच या जागा वाटपामध्ये अजून देखील 2 दिवस ह्या सगळ्या चर्चा आणि बैठका सुरू राहणार आहेत. अजूनही नाराजांची संख्या जी आहे ती दोन्ही बाजूनी वाढण्याची शक्यता आहे आणि अशा वेळी दुसरीकडं एक मोठा पक्ष त्या ठिकाणी जिल्ह्यातला नुकत्याच झालेल्या नगर परिषद नगरपंचायतमध्ये आपल्याला माहीत असेल तो म्हणजे जनस्वराज्य शक्ती. त्यांनी देखील 2-3 दिवसांपूर्वी 71 इच्छुकांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. 71 इच्छुकांपैकी त्यांनी देखील आपण स्वतंत्र त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार अशी भूमिका आत्ता देखील घेतली असली तरी जे छोटे पक्ष आत्ता सध्या पाहायला मिळतात ते सर्वजण मिळून एक तिसरी आघाडी करतील का अशी देखील एक शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे निश्चितच या छोट्या पक्षांची भूमिका या पूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक निर्णायक आणि महत्वाची असणार आहे.
नाराज लोकांची आघाडी म्हणजेच तिसरी आघाडी, नाराज पक्षांची आघाडी म्हणजेच तिसरी आघाडी स्थापन होण्याची चिन्ह आता जवळजवळ स्पष्ट झालेली आहेत. याचा फटका महायुतीला बसणार की महाविकास आघाडीला? या संदर्भात भूषण पाटील सांगतील की महाविकास आघाडीला या तिसऱ्या आघाडीचा फटका बसणार का आणि ते बसू नये म्हणून काय प्रयत्न होण्याची शक्यता आहे?
आपण बघतोय की या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीमध्ये देखील जागा वाटपावरून आपापल्या अशी संबंधित जे काही पक्ष आहेत त्यांच्यावरून मोठी रस्सीखेच बघायला मिळते. आता आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीमधून आप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे जवळपास बाहेर पडल्यातच जमा आहे. तर दुसरीकडे आता जनसुराज्य शक्ती पक्षाने जे काही भूमिका मांडली किंवा जे जागा वाटपासंदर्भात काही मागणी केली त्यांना आता स्पष्टपणे यामध्ये महायुतीमध्ये घेता येणार नाही अशा पद्धतीचे संकेत दिले गेलेले आहेत आणि त्यामुळं महायुतीमध्ये या जनसुराज्य शक्ती पक्षाला स्थान मिळणार नाही हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं एकूणच जर आपण बघितलं तर हे काही छोटे जे काही पक्ष आहेत आता एक मोठा इफेक्ट या सगळ्यामध्ये करू शकतात असं म्हणावं लागेल. जरी ते वेगवेगळ्या लढले तरी ती जी काही मतं घेतील त्याचा थेट फटका जो आहे तो महायुती आणि महाविकास आघाडीतल्याच मुख्य पक्षांना बसणार आहे असं म्हणावं लागेल. दुसरीकडे ही एका बाजूला रस्सीखेच एका बाजूला असले, दुसऱ्या एक महत्वाची यातली बाब आहे ती म्हणजे नेत्यांना सुद्धा मोठी कसरत या सगळ्या प्रक्रियेमध्ये करावी लागत असल्याचं चित्र दिसतंय आणि म्हणूनच अजूनही कुठल्याही जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर आलेला नाही, कुणाचीही अधिकृतपणे उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. कारण काँग्रेस सारखा पक्ष किंवा काँग्रेसकडे देखील एका प्रभागामध्ये जवळपास 50-50 उमेदवार किंवा इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं तशीच अवस्था भाजप असेल किंवा शिंदे गट असेल किंवा जे काही प्रमुख पक्ष आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं जरी तिसरी आघाडी झाली आणि त्यामध्ये देखील या सगळ्या इच्छुकांना इतक्या प्रमाणात स्थान मिळणार नाही हे देखील स्पष्ट आहे. आणि त्यामुळे इच्छुकांनी देखील अपक्ष जरी ही सगळी निवडणूक लढवली तरी देखील एक मोठा फटका जो आहे तो या महायुती आणि महाविकास आघाडीतल्या प्रमुख पक्षांना बसणार आहे आणि त्यामुळे त्याचा देखील विचार करून हे सगळे निर्णय या महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडच्या नेत्यांना घ्यावे लागणार आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही जाहीर केला जात नाही. नाराजांची संख्या वाढू नये याची खबरदारी आज आतापर्यंत किंवा ह्या क्षणापर्यंत घेतली जाते असंच एखादं हे चित्र एकूण दिसते असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळं येत्या काळामध्ये कशा पद्धतीनं ह्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर एकमत होणार, त्यामध्ये कोणाला संधी देणार हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण त्यानंतर देखील काही घडामोडी घडणार आहेत. ज्यांना उमेदवारी महाविकास आघाडीकडून मिळणार नाही ते महायुतीमध्ये जातील किंवा तिकडून उमेदवारी मिळवायचा प्रयत्न करतील, किंवा महायुतीमध्ये ज्यांना मिळणार नाही ते महाविकास आघाडीमध्ये जाऊन उमेदवारी घ्यायचा प्रयत्न करतील. त्यामुळं जोपर्यंत हा जागा वाटपाचा फॉर्म्युला दोन्हीकडून स्पष्ट होत नाही तोपर्यंत या सगळ्या इच्छुकांची घालमेल सुरू राहणार आहे. आणि या जागा वाटपाच्या फॉर्म्युला नंतरच जे काही निवडणूक लढवण्याची तयारी ज्यांनी 8 ते 9 वर्षापासून केलेली आहे ते आता थांबतील असं काही वाटत नाही. त्यामुळे ते काय निर्णय घेतील यावर दोन्हीकडचं भविष्य अवलंबून आहे असं म्हणावं लागेल.
कोणत्याही परिस्थितीत सगळ्याच पक्षात बंडखोरी होणार हे जवळजवळ नक्की आहे. या बंडखोरीचा फटका सगळ्यात जास्त कोणत्या पक्षाला बसेल, कोणत्या पक्षात सर्वाधिक बंडखोरी होईल? कारण गेल्या 3-4 महिन्यात भाजप आणि शिवसेनेतलं जे इनकमिंग आहे ते तिकिटावर डोळा ठेवूनच झालं होतं, पण आता सगळ्या इनकमिंग वाल्यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह अस्पष्ट आहेत. त्यामुळे बंडखोरी या प्रमुख पक्षात होण्याची चिन्ह आहेत. नेमकं या बंडखोरीचा फटका शिवसेना आणि भाजपला कसा बसेल या संदर्भात विजय केसरकर यांच्याशी आपण बोलूया.
सर, आपण बघितले का ना तर महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे, दोन्हीकडच्या ज्या बस आहेत त्या इतक्या खचाखच भरलेल्या आहेत की त्यामध्ये एक जरी आणि एक चढला तरी ती बस जागच्या जागाला थांबू शकेल अशा पद्धतीचं चित्र कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. महाविकास आघाडीमध्ये देखील तितकेच इच्छुक आहेत आणि महायुतीमध्ये देखील तितकेच इच्छुक आहेत. साहजिक आहे, जिकडे सत्ता असते तिकडे जाण्याचा कल हा प्रचंड असतो. कारण ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळी कोल्हापूरमध्ये त्यांनी चांगला निधी या ठिकाणी दिलेला आहे, चांगल्या पद्धतीची कामं आहेत ती या ठिकाणी केलेली आहेत आणि त्यामुळेच साहजिक शिवसेनेकडे या ठिकाणी ओढा आहे तो जास्त आहे. शिवसेनेचे इथं आमदार आहेत ते या ठिकाणी कोल्हापूर उत्तरमध्ये आहेत, त्यामुळे साहजिक शिवसेनेकडे संख्या आहे ती जास्त आहे आणि त्याच्या पाठोपाठ भाजपकडे देखील, कारण भाजपचे देखील आमदार या ठिकाणी आहेत, त्यामुळे भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाकडे येणाऱ्यांचा जो ओघ होता तो प्रचंड होता आणि त्यामुळे त्यांच्या बस आहेत त्या फुल्ल झालेल्या आहेत आणि त्यांची खरं तर तारेवरची कसरत या ठिकाणी सुरू झालेली आहे. कारण पक्षातील जे आधी जे होते त्यांना समजवायचं की नवीन जो विनिंग कॅन्डिडेट आहे त्याच्या बाजूला राहायचं, हा खरं तर प्रश्न या सगळ्या पक्षांच्या समोर उभा राहिलेला आहे आणि त्यामुळेच तिकीट वाटपाचा तिढा आहे तो सुटत नाही. भाजपमधले देखील अनेक जुने कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते या ठिकाणी, कारण 10 वर्षानंतर कोल्हापूरची इलेक्शन होते आणि पहिल्यांदाच कोल्हापूरकर बहुसदस्यीय प्रभाग रचना घेऊन निवडणुकीला सामोरे जातात, त्यामुळे एकटा कोण या ठिकाणी स्ट्रॉंग असून चालणार नाही, प्रभागातले चारही उमेदवार हे स्ट्रॉंग असले पाहिजेत आणि म्हणूनच तारेवरची कसरत या दोन्ही पक्षांची होते आणि ती सर्वाधिक जास्त आहे ती म्हणजे भाजप आणि शिवसेनेची तर होतेच, बरोबर काँग्रेसची देखील या ठिकाणी तारांबळ होताना पाहायला मिळते.
प्रमुख सर्वच पक्षांची आता उमेदवारी देताना प्रचंड परीक्षा आहे नेत्यांची, त्यामुळे नेमकं आता काय होणार? अजून 2 दिवस उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता नाही. 2 दिवस नेते बैठकामध्ये घालवतील आणि अगदी शेवटच्या क्षणी बंडखोरी टाळण्यासाठी अनेकांची उमेदवारी जाहीर होईल. त्यानंतर बंडखोरी कोण करणार, काय होणार या संदर्भातल्या बातम्या आपण महाधुरळावर पाहत राहूच. त्यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.